नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज 6 ऑगस्ट, पाहूयात पुढील 24 तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला लाईक करत चला. पाहूयात पुढील 24 तासातील हवामान अंदाज. शेतकरी मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये सोलापूर, कोल्हापूर, सांगली, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, बीड, परभणीचा काही भाग या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. हा पाऊस गडगडाटी असेल. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, नाशिक, अहिल्यानगरचा काही भाग, अकोला, अमरावती या जिल्ह्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाची शक्यता राहील. परंतु हा पाऊस सार्वत्रिक नसेल. काहीच ठिकाणी थोड्याफार प्रमाणात हा पाऊस होण्याची शक्यता आहे. हा पाऊस सर्वदूर नसेल, तुरळक ठिकाणी पाऊस होईल. धन्यवाद.